नमस्कार. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण यु-डायस प्लसमधील विद्यार्थ्यांचे आधार कसे व्हॅलिडेट करावे, मोबाईलवरून सुद्धा आपण हे आधार कसे व्हॅलिडेट करता येतील ते पाहणार आहोत. तर प्रथमतः क्रोम हे ब्राउझर ओपन करा. सर्च बारमध्ये यु-डायस प्लस टाईप करून घ्या. सर्वात वरच्या बाजूस यु-डायस प्लसची साईट दिसून येईल, त्यावर टच करा. यानंतर UDISE plus school data capture या टॅबवर टच करा. यानंतर आपल्यासमोर teacher module, student module, report module असे टॅब दिसून येतील. त्यापैकी Student module या टॅबवर टच करा. यानंतर select state to log in, log इनसाठी state select करा. गो या टॅबवर टच करा. यानंतर या ठिकाणी लॉग इन पेज ओपन होईल. या ठिकाणी आपल्या शाळेचा युजर ID व पासवर्ड टाईप करा. युजर ID व पासवर्ड शक्यतो सेव्ह करून ठेवा, जेणेकरून टाईप करण्याची गरज भासणार नाही. यानंतर शेवटी कॅप्चा टाकून लॉग इन या टॅबवर टच करा. करंट अकॅडमिक इयर 2024-25 या टॅबवर टच करा. शाळेचा डॅशबोर्ड ओपन होईल. स्कूल इन्फॉर्मेशन पेज दिसून येईल, ते क्लोज करून घ्या. यानंतर आपणास विद्यार्थ्यांचे आधार व्हेरीफाय करून घेण्यासाठी लिस्ट ऑफ ऑल students या टॅबवर टच करा. या ठिकाणी सब टॅब दिसून येतील, त्यामध्ये ॲक्टिव्ह students या टॅबवर टच करा. बाजूला आधार स्टेटस, क्लास आणि एंट्री स्टेटस असे टॅब दिसून येतील. यापैकी आधार स्टेटस या टॅबवर टच करा. आधार स्टेटसचे Aadhaar not available, pending, validation fail, verified असे वेगवेगळे टॅब दिसून येतील. आता ज्या विद्यार्थ्यांचे आधार अवेलेबल नाहीत त्या विद्यार्थी पाहायचे असतील तर आधार not available या टॅबवर टच करा. खालच्या बाजूस आधार नसलेल्या विद्यार्थ्यांचे आधार कार्ड ज्या विद्यार्थ्यांचे अद्याप नाही त्या विद्यार्थ्यांची यादी खालच्या बाजूस येईल. यानंतर ज्या विद्यार्थ्यांचे आधार पेंडिंग आहेत त्या विद्यार्थ्यांची यादी या ठिकाणी येईल. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांचे आधार व्हॅलिड करत असताना फेल झालेले आहेत अशा विद्यार्थ्यांची यादी या ठिकाणी दिसून येईल. आता या विद्यार्थ्यांचे आधार जर उपलब्ध झाले असतील तर त्यांचे आधार व्हेरीफाय करून घेण्यासाठी त्यांच्या नावावर टच करा. या ठिकाणी त्या विद्यार्थ्याचे जनरल प्रोफाईल ओपन होईल. त्या जनरल प्रोफाईलमध्ये do you want to change Aadhaar details या ठिकाणी एक चेकबॉक्स दिसून येईल, त्यावर टच करा. बॉक्सवर टच केल्यानंतर या ठिकाणी विद्यार्थ्याची आधारची माहिती या ठिकाणी टाकायची आहे. आधार नंबर जो की 12 अंकी आहे तो या ठिकाणी टाईप करा व त्याच्या बाजूच्या कॉलममध्ये विद्यार्थ्याचे आधारवर जसे नाव आहे तसे नाव, त्या नावाचे स्पेलिंग या ठिकाणी टाईप करून घ्या. यानंतर आधारवरील जन्मतारीख जी असेल तीच या ठिकाणी सिलेक्ट करा व सेव्ह करून घ्या. यानंतर सर्वात खालच्या बाजूस अपडेट हा टॅब दिसून येईल, त्यावर टच करा. आपण भरलेल्या आधारची माहिती या ठिकाणी सेव्ह होईल. यानंतर आपणास ज्या विद्यार्थ्याचे आधार व्हॅलिड झालेले दिसून येईल. ज्या विद्यार्थ्याचे आधार आपण व्हॅलिड करत आहोत किंवा माहिती अपडेट करत आहोत त्यांचे पुन्हा एकदा पेंडिंगमध्ये सुद्धा नाव येईल, ते आपण चेक करून घ्यावे व त्या ठिकाणाहून आधार अपडेट करून घ्यावे. अशा प्रकारे आपण आपल्या शाळेतील यु-डायस प्लस मधील विद्यार्थी आधार व्हॅलिड करून घेऊ शकता. तर असेच नवनवीन माहितीदार व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.